कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जिल्हा म्हटलं की घनदाट वनासह हिरव्यागार मखमलीनी नटलेला परिसर. जिल्ह्याच्या दुर्गम व ग्रामीण भागात आंब्याच्या झाडानंतर मोहाच्या झाडाचा दुसरा क्रमांक लागतो. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोह झाडे आहेत. या झाडांचा गोरगरीब आदिवासी कुटुंबांना मोठा आधार असतो. सद्यस्थितीत मोहफूल हंगामाला प्रारंभ झाला आहे. ग्रामीण भागात मोहफूल वेचणीला वेग आला आहे. परिणामी दुर्गम ग्रामीण भागातील नागरिक भल्या पहाटेच जंगल, शेत शिवारात मोहफूल वेचणीसाठी धाव घेताना दिसून येत आहेत. या माध्यमातून त्यांना रोजगार मिळाला आहे. हंगामी स्वरूपात का होईना, विशिष्ट कालावधीकरिता यातून मोठ्या प्रमाणात रोजगार प्राप्त झाल्याने मोहफूल वेचणीचा हंगाम ग्रामीण अर्थव्यवस्थेतील महत्त्वाचा दुवा ठरत आहे. जिल्ह्यातील आदिवासी बहुल दुर्गम ग्रामीण भागातील जंगलात मोहाचे फलदायी वृक्ष गोरगरीब आदिवासी कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचे साधन बनले आहे. बहुतांश शेतकरी, शेतमजूर हे या शेतीपूरक व्यवसायावर जास्त अवलंबून असतात. शेतकऱ्याला स्वतःचे ऊन, वारा, पाऊस यापासून रक्षण करण्याकरिता मोहाचे झाड तर असतेच, त्यापासून लाकूड तर मिळतेच, तसेच झाडांचा जमिनीवर पडलेला पालापाचोळा शेतीच्या सेंद्रिय खताकरिता वापरला जातो. प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिनोचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.